असं कसं देत नाही?
शासन प्रशासनाकडे बोट दाखवणं आणि प्रशासन शासनाकडे बोट दाखवणं.
नाही कुणाच्या बापाची.
समान काम 14 मार्च 2024 ची अंमलबजावणी. संपाची पार्श्वभूमी अशी आहे की आम्ही माननीय आरोग्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री साहेब यांना आपण निवेदन दिलं. निवेदनामध्ये आपण त्यांना जुलैमध्ये 10-11ला एक आपण विशाल असं 2 दिवसीय धरणं आंदोलन आझाद मैदान मुंबई इथे केलं. त्याच्यानंतर माननीय आरोग्यमंत्री यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि तिथून आमचा संप स्थगित केला. त्यांनी 15 जुलैला म्हटलं की आम्ही नगरविकास, DMER तसेच आपलं आरोग्य खातं या तीनही विभागाचे मंत्री आणि सचिव यांची आम्ही बैठक लावतो आणि बैठक लावून आम्ही तुमचं 8 दिवसात किंवा 10 दिवसात आम्ही हे जे प्रक्रिया आहे पूर्ण करतो. तरी पण आज 1 महिना लोटूनसुद्धा ही प्रक्रियेला जे आहे चालना किंवा गती मिळालेली नाही. आम्ही मंत्रालय बघितलं, आपल्या आरोग्य विभागामध्ये गेलं, प्रशासनामध्ये गेलं, तरी पण काही हालचाली दिसल्या नाही. जवळपास 17 महिने झालेले आहे GR काढल्यापासून. फक्त 2 कॅडरचं त्यांनी समायोजन केलं आणि बाकीचे 15 कॅडरच्या त्यांनी फक्त सेवा ज्येष्ठता याद्या डिस्प्ले केल्या होत्या. त्याच्यानंतर ही जे कार्यक्रम आहे पूर्ण त्यांनी स्थगित केला. म्हणजे टोलवाटोलीचे उत्तर, शासन प्रशासनाकडे बोट दाखवणं आणि प्रशासन शासनाकडे बोट दाखवणं असं कार्यक्रम सुरू आहे. म्हणून आम्ही विचार केला की आता आम्ही धरणे आंदोलन करणार हे आम्ही नोटीस अगोदर दिलेल्या होत्या आणि म्हणून आम्ही 19 ऑगस्टपासून बेमुद्दत आपण धरणे आंदोलनावर बसलेलो आहोत.
सर, 19 ऑगस्टपासून हे तुमचं धरणे आंदोलन सुरू आहे. ह्या धरणे आंदोलनाचा कमीत कमी आता 6 दिवस झाले, तर ह्या कार्यकाल जो निघून गेला आहे, तर याचा तुमच्या वैयक्तिक जीवनावर काय परिणाम होत आहे?
वैयक्तिक जीवनावर तर परिणाम होतच आहे.
काय होत?
कारण की आमचं पहिलं एक आहे की आमचे कुटुंबामध्ये जे कोणी आजारी आहे किंवा क्रोनिक डिसीजवाले आहे, जसं मी सांगतो की माझ्या बाबाचं एन्जिओप्लास्टिक झालेलं आहे, त्यांना औषधी पुरवणे, मुलाबाळांचे शिक्षण पूर्ण करणे, त्याचप्रमाणे आता महागाईच्या जमान्यामध्ये दरवेळेस आपल्याला म्हणजे जो आपण आंदोलन करत आहोत तर आंदोलनाचा आपला पगार पण मिळणार नाही आहे. त्याच्यामुळं आपण म्हणजे तुटपुंज्या मानधनावर, कामावर आपण आपल्याला मोबदला देत आहे. जर हेच आपण आंदोलन पण करत आहोत तर आमचं जे परिवार आहे किंवा कुटुंब आहे यांच्यावर उपासमारीची वेळ तर आलेलीच आहे आणि दुसरं उपासमारी पण होत आहे आणि दुसरं की आम्हाला शासन आहे ती GRची अंमलबजावणी करत नाही आहे. तर नक्कीच आहे की आमचं जसं मानसिक स्थिती आहे तसे कौटुंबिक स्थिती किंवा आर्थिक स्थिती ही आपली बिघडलेली आहे.
सर, हे धरणे आंदोलन करून तुम्ही शासनाकडून काय अपेक्षा ठेवता समोर?
आम्ही शासनाला म्हणजे कसं आहे की एखादा मुलगा आहे ज्याला भूक लागतं किंवा बाळ आहे त्याला भूक लागते तर तो रडतो, तोपर्यंत आई त्याला दूध पाजत नाही किंवा मुलाला आई जेवण देत नाही. तसं आमची शासन ही आमची मायबाप आहे. तर शासन म्हणत असेल की जोपर्यंत तुम्ही रडणार नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला काही देणार नाही, म्हणून आम्ही हे आम्हाला शासन आता रडवत आहे, म्हणून आम्ही आपल्या मागण्यासाठी इथं रडत आहोत आणि धरणे आंदोलनाला बसलो आहोत.
ठीक, thank.